नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. छत्रपति शिवाजी महाराज विश्वविद्यालय नवी मुंबईच्या संगणक विज्ञान आणि माहिती तंत्रज्ञान विभागाने यशस्वीरित्या औद्योगिक दौऱ्याचे आयोजन केले. छत्रपति शिवाजी महाराज विश्वविद्यालय नवी मुंबईच्या संगणक विज्ञान आणि माहिती तंत्रज्ञान विभागाने नुकताच प्रतिष्ठित I T संस्था थिंकनेस्टच्या सहकार्याने यशस्वीरित्या औद्योगिक दौऱ्याचे आयोजन केले. या दौऱ्यात एकशे वीस विद्यार्थ्यांसह सहा शिक्षक सहभागी झाले. हा दौरा विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून अत्यंत लाभदायक ठरला. थिंकनेस्टने विद्यार्थ्यांना संगणक विज्ञान, माहिती तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि I T क्षेत्रातील भविष्यातील करिअर पर्यायावर विशेष प्रशिक्षण दिले. तसेच विद्यार्थ्यांना लाईव्ह प्रोजेक्ट्सचा अनुभव घेण्याचा अवसर मिळाला, ज्यामुळे त्यांना उद्योगातील प्रत्यक्ष अनुप्रयोगांची सखोल समज प्राप्त झाली. हा दौरा I V समन्वयक श्री कमलेश त्रिपाठी आणि त्यांची टीम यांच्या समर्पित प्रयत्नांमुळे यशस्वी पार पडला. या कार्यक्रमातील प्रमुख आकर्षण म्हणजे थिंकनेस्टने विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना प्रमाणपत्र प्रदान केले, जे त्यांच्या प्रशिक्षण सत्राचे यशस्वीपणे समापन करण्याची ओळख होते. दहा दिवसांचा हा कार्यक्रम सांस्कृत सांस्कृतिक आणि देशभक्तीच्या दृष्टिकोनातून देखील समृद्ध होता. या कार्यक्रमाचा समारोप स्वर्णमंदिराच्या आध्यात्मिक दौऱ्याने झाला. त्यानंतर विद्यार्थ्यांनी वाघा सीमा ब दौऱ्याला भेट दिली, जिथे त्यांनी राष्ट्रीय गौरव आणि देशभक्तीचे गा गहन अनुभव घेतला. संगणक विज्ञान आणि माहिती तंत्रज्ञान विभागाचे प्रमुख डॉक्टर विकास कुमार यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी कुलाधिपती डॉक्टर केशव बडाया, विश्वविद्यालयाचे कुलपती आणि रजिस्ट्रार यांचे आभार व्यक्त केले. त्यांनी हे देखील जाहीर केले की विभाग लवकरच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी एक आंतरराष्ट्रीय दौऱ्याची योजना करणार आहे. या दौऱ्यामुळे विद्यार्थ्यांना केवळ तंत्रज्ञानातील ज्ञान मिळालं नाही, तर त्यांना प्रत्यक्ष उद्योगाचा अनुभव देखील प्राप्त झाला, ज्यामुळे ते भविष्यातील औद्योगिक आव्हानांचा सामना करण्यास पूर्णपणे तयार होतील. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, पनवेल.
Let's go.